माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जरा वो बताने के लिए.
क्यों? क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, Marathi कहाँ से बोलूं?
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको. तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना?
क्यों जरुरी मतलब?
क्यों?
जरुरी मतलब?
मैं जो तुमको पूछा, जो मैं मेरे को बताया उठाया उसके लिए भाई.
जरुरी नाही आहे मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला.
मेरे को जो मैं मराठी का दिल लगा, मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
क्या क्या क्या? मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली नहीं लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही है, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता तू मला काय बोलला? नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे. काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
तेल लगाने गए.
मराठी असून तुम्ही असे बोलता.
इधर आ.
वरून आहे ना, वरून गेट लावतो, गेट लावतो, वरून गेट लावतो.
इधर हे मारू नको. इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय इथे? तू कधीपासून आलाय मध्ये?
अरे इधर आ.
कधीपासून आहेस तू?
इधर खडा रे.
कधीपासून? 8-10 वर्ष तुला मराठी नाही कळत?
अरे इधर खडा रे ना. हा, अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला.
सॉरी सर, गलती हो गया.
नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन,
तू किती वर्षापासून मुंबईत आहेस मला ते सांग.
हो गया सर, 3-4 साल हो गए.
नागडा करून मारीन मधी जर बोललं तर कोण.
3-4 वर्ष झाले.
होय क्या मराठी क्या तेल लगाने क्या?
त्या लोकांना मराठी शिकायचं नाही. हा,
नहीं सर,
तो चल माफी माग, हेंचवर माफी माग.
ते लागायला जाईल काय बोलतोस तो?
बोल बोल
कोणाची माफी मागतो? बोल, बोला.
गलती मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं होगा.
मराठी मराठी
राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल.
वो राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ.
राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो. सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
नंतर असं नाही बोलणार.
सारे महाराष्ट्री मानसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल.
प्रयास करे.
प्रयत्न करें.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
परत बोलायचं नाही, कळलं? माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट, माणसं
त्या लोकांना बोलता
ए, बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट, एक हो ऐका, काय पोचतो रे तुम्ही?
बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
मी सुपरवायझर.
सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे, आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रिफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
काढायचा प्रश्न नाहीये.
कधीपासून आहे कामाला इथे?
ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही. जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही. आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
तुझं काय बोलायचं?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो. आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही?
व्हिडिओ पाहिजे तुला?
मार खा.
हा, तुमची जबाबदारी नाही? हा, जर तो या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे,
आता ही पहिली वेळेस झालं, हे पहिली वेळेस
तेल लगाने गया मतलब
मराठीला आम्ही मोजत नाही, अपमान नाही आपला.
ही गोष्ट होत नाही, ही पहिली वेळेस
कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के, समझा क्या?
अहो, ही पहिली वेळेस झालं, नाही तर मी तर
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला हे करतोय.
बरं, तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय, एवढा
इसका यहाँ पे पूरा क्लियर है,
मी फोनवर त्यांना तेच
कॉन्फिडन्स येतो यांचा.
बराबर?
मी फोनवर त्यांना तेच बोललो की
यहाँ पे क्लियर है, यहाँ पे एंट्री
बस, तुला मराठी
मराठी सर्व मान्य
क्लियर है, तभी आप उसके अंदर छोड़ा ना.
येत नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहेस, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बाबा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
एक मिनट, यहाँ पे एंट्री क्लियर है ना? एक मिनिट मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या गाडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तिथे थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारतोय हा.
काय केली?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली? देर से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने का? अब गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
करत होते का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान दे.
नाही, ते
नाव सांगतोय त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीच्या लेटर हेड वरती ते पण
तुमच्या एम्प्लॉई झाले
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल.
उद्या मी सकाळी 11 वाजता
उद्या मी येतोय. तुमचा जो मेन असेल कुठे तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? बघितलं माहिती घाटकोपरला कुठे?
घाटकोपर वेस्ट, रहेजा प्लाझा.
हा, येतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहित नाही. त्याला घेऊन ये उद्या, उद्या 11 वाजता घेऊन ये. मला हा तिकडे पाहिजे. त्याला आम्ही का उतर भागने का नहीं भैंचो तर काम है ना, बड़े लोग उसके गाने में डंडा मारता हूँ, सब समझेगा.
आणि सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिलं.
हा, या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भैया बिये?
या गोष्टी होत नाही, ही पहिली वेळेस गोष्ट झाली म्हणून ते पण मला
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना, म्हणून त्याला टेचलाय.
मराठी भेटत नाहीत का इथे?
परत कोणी बोलला नाही पाहिजे. तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती. चला रे.
L&T मध्ये आहोत ना आपण?
अरे ऐकतो
काय नवीन
तुला बघितलं काय तुझं
विषय काय? विषय विजय,
हो विजय भाई.
काय नाही रे, काय देतो बाईक? चांगला व्हिडिओ बनवून पाठवतो तुला. बाईक कशाला देतो?
विजय, कुठला विषय, काय विषय?
बाईकच देतो ना तुला एकदम मस्त. द्यायची आहे तुला?
अरे हा घ्यायचं ना आपण.
थांब त्याच्या खाली तुला दे, दे. मी प्रॉपर व्हिडिओ बनवून पाठवतो ना तुला.
ठीक आहे, आपण पवई गट क्रमांक 156 L&Tच्या इथे आहोत.
इथं ये ना मग लाईट ये ये भाऊ, मला वर घे.
या ठिकाणी
इथं ये ना, थांब ना जरा.
आपण पवई L&T या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरामजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की या L&Tच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय, मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय तो.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलो आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.
किती तुम्ही बाईक घेता, लय बाईक.